नविन नाशिक सकल मराठा समाजातर्फे नविन नाशिकमधील त्रिमूर्ती चौक या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन. संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस असून त्यांची तब्येत खालावत असून नविन नाशिकमधील सकल मराठा समाजाच्या वतीने त्रिमूर्ती चौक येथील शिवनेरी फार्मा या ठिकाणी एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण तसेच एकदिवसीय बोंबाबोंब आंदोलन करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी आशिष हिरे यांनी मनोगत व्यक्त केले. येत्या दिवसात जर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सरकारने मागण्या मान्य नाही केल्या किंवा त्यांच्या तब्येतीला काही बरे वाईट झाले तर नविन नाशिक सकल मराठा समाजाकडून मोठ्या स्वरूपात आंदोलन करण्यात येईल, याची सर्व जबाबदारी सरकारची असेल. या ठिकाणी आंदोलनाला नविन नाशिक सकल मराठा समाजाचे अध्यक्ष अमोल पाटील, संजय भामरे, विजय पाटील, पवन मटाले, योगेश गांगुर्डे, हर्षल चव्हाण, राम पाटील, जितेंद्र पाटील, योगेश पाटील, गोपी पगार, विशाल पगार, गौरव भदाने, हर्षद पाटील, शुभम महाले, राहुल काकडीज, योगेश अहिरे, हरीश शेवाळे आदीसह मराठा समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. S nine T V Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
मराठा योद्धा जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसले आहे. आज त्यांची परिस्थिती पाचवा दिवस आहे. आज त्यांची परिस्थिती खूप खालावली आहे, अवघड परिस्थिती आहे. त्यांच्या नाकातून रक्त येत आहे आणि सरकार कुठल्याही प्रकारची दखल न घेता मस्त त्यांचे इकडे तिकडे प्रवेश चालू आहे, याला घे त्याला घे, पण आमच्या मराठा आर मराठा समाजाला फसवणूक केली जात आहे. तर येत्या काळात या एवढ्या दोन दिवसात अधिवेशन घेऊन आणि मराठा आरक्षणावर अंमलबजावणी केली नाही तर उद्या उठून आम्ही सर्व युवक, मराठा तरुण, कुठल्याही मराठा नेता, कुठलाही मराठा मंत्री, आमदार आम्ही त्यांना कुठेही फिरू देणार नाही. ही सरकारने दखल घ्यावी, अन्यथा बिकट परिस्थिती होऊन जाईल. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.